जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. उदगीरला बाय बाय करून आम्ही निघालो पानगावच्या वाट्यानं. तर जाता जाता आम्हाला लागलं पानगावचं तळं. खूपच सुंदर आणि चमचमणारं पाणी होतं. मध्ये पाहून खूपच छान वाटत होतं आणि गाडीमधून तर खूपच छान वाटत होतं मित्रांनो. आणि लांब लांबवर तेच दिसू लागलं तळंच आम्हाला. आणि तळाचं तळामध्ये सूर्यकिरण पडलेले आमच्या डोळ्यावर लागू लागल्यानं आम्ही काय जास्त बघत नव्हतो. आणि पुढे माणसं हे कर बोट घेऊन हिंडत होती. बघत बघत आम्हाला काय बघता बघता खूपच वेळ झाला आणि आम्ही दोन किलोमीटर पण गेलो होतो पुढे. दोन किलोमीटर गेल्यानंतर आम्हाला लागलं मग रेल्वे स्टेशन धर्मा धर्मापुरी पानगावचं. मग आम्हाला खूपच आनंद झाला, अरे लागला आता पानगाव म्हणून. पण काय नाही टेन्शन, अजून दोन किलोमीटर होतं पुढे. मग मित्रांनो, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन निर्माण केला जातो. लातूर जिल्ह्यातील रेणुकापुरीच्या तालुक्यातील पानगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पवित्र चैत्य स्मारक आहे. या चैत्य स्मारक लोकां लाखोंच्या संख्येने आंबेडकर अनुयायी जमतात. तर या चैत्य स्मारक काव्या पाठीमाग त्यांच्या पाठीमागलचा नेमका इतिहास काय आपण जाणून घेऊ आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, मी रोशन प्रकाश सोनकांबळे तुमचे स्वागत. दोन हजार तेवीसला भगवान बुद्धांच्या अस्थी आणल्या. डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थी बुद्धांच्या अस्थी आहेत. राघोजी कुलकर्णी, ज्ञानोबा आचार्य, तिरबाजी आचार्य मुंबई दादर येथे जाऊन त्यांच्या अस्थी आणण्यात आल्या आणण्यात आल्या व तिथे जपून एका कळसामध्ये ठेवण्यात आले. तिथं ठेवल्यानंतर खूपच लाखोच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या व गौतम बुद्धांच्या या दोघांच्याही अस्थी एका कळशामध्ये आहेत. तर मित्रांनो, हे खूपच मन प्रसन्न करणाऱ्या गोष्ट आहे की एवढी मोठं एवढा मोठ्या हे तीन एकरच्या ह्याच्यामध्ये बुद्धविहार आहे आणि खूपच मोठा आहे मित्रांनो. कळसा आहेत मध्ये, कळसामध्ये सोन्यांची कळसा आहेत, त्याच्यामध्ये गौतम बुद्धाच्या अस्थी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. आणि पाहू शकता मित्रांनो, असलीचाच गौतम बुद्धाचा फोटो आहेत. आणि सगळं बुद्धविहार पाहून पाहायला सर्व भारताचा इतिहास तिथं येऊन बसलेला आहे मित्रांनो. पाहू शकता अस्थी कशा आहेत. त्यांना नाही का खूपच सुरक्षा आहे मित्रांनो. कधी आल्या तर नम नेमकं पानगावला भेट देत जा. तर पहा मित्रांनो, गौतम बुद्धाच्या खूपच मोठमोठ्या मूर्त्या आहेत. आणि डॉक्टर हिंग हे आहे सविता आंबेडकर, हे आहे भीमराव आंबेडकर आणि भंते. तर मित्रांनो, आणि वरी जाऊ नका म्हणून इथं सूचना फलक देखील लिहिलेला आहे लिहिलेला आहे. मग आम्ही थोडी उद उदबत्ती ते लावलं आणि नंतर मग झालं. मग आमचं वंदना ते घेतली, मानवंदना घेऊन. मग.